दिनांक 5 रोजी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे Khuntefalला येत आहेत. सगळीकडून रिपोर्ट्स असे आलेले आहेत की चार चाकी गाड्या आता संपलेल्या आहेत. सर्व जनतेला, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता नवरा बायको जोडीने मोटरसायकलवर चल ग सखे Khuntefalला म्हणून जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलवरती यावं ही विनंती. दिनांक 5 रोजी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे Khuntefalला येत आहेत. सगळीकडून रिपोर्ट्स असे आलेले आहेत की चार चाकी गाड्या आता संपलेल्या आहेत. सर्व जनतेला, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता नवरा बायको जोडीने मोटरसायकलवर चल ग सखे Khuntefalला म्हणून जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलवरती यावं ही विनंती.